विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या याविषयी माहिती बघणार आहोत. विभाज्यतेच्या कसोट्या या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या असतात. कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी या कसोट्यांचा उपयोग केला जातो. या कसोट्या वापरून आपण कमी वेळेत भागाकाराची आणखी कोणतीही गणित या पटकन किंवा कमी वेळेत सोडवू शकतो. म्हणून विभाज्यतेच्या कसोट्या या आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर दोनची कसोटी, सर्व समसंख्यांना दोनने पूर्ण भाग जातो. समजा आता ही 24 ही समसंख्या आहे, तर 24ला काय होतो, दोनने पूर्ण भाग जातो. त्याच्यानंतर ही चार अंकी संख्या आहे 2226, या संख्येला सुद्धा दोनने काय जातो, भाग जातो, कारण ही काय आहे, समसंख्या आहे. 24 ही पण काय आहे, समसंख्या आहे. म्हणजेच कोणत्याही समसंख्येला दोनने पूर्ण भाग जातो. ही काय झाली, दोनची कसोटी झाली. तीनची कसोटी, तर तीनची कसोटी काय आहे, दिलेल्या अंकांच्या बेरजेला जर तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला काय होतो, तीनने भाग जातो. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. आता उदाहरणार्थ 396 आहे, 396 ही संख्या आहे, तर या संख्येतील अंकांची बेरीज किती येते, 18 येते. तर 18 या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो, म्हणजे 3 सक 18, म्हणजे तीनने 18 या संख्येला पूर्ण भाग गेला, म्हणून या 396 या संख्येला सुद्धा तीनने पूर्ण भाग जातो. त्यानंतर 3495 ही संख्या आहे, या संख्येला सुद्धा तीनने पूर्ण भाग जातो. तर या संख्येतील अंकाची जर बेरीज जर केली तर आपल्याला ती बेरीज किती मिळते, 21 मिळते. ह्या संख्येतील अंकांची जर बेरीज केली तर आपल्याला ती 21 मिळते आणि 21ला तीनने पूर्ण भाग जातो, 21ला तीनने पूर्ण भाग जातो, म्हणजेच ह्या संख्येला सुद्धा तीनने पूर्ण भाग जाणार. अशा प्रकारे ही तीनची कसोटी आहे. संख्येतील सर्व अंकांच्या जर बेरजेला तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. चारची कसोटी, चारची कसोटी काय आहे, तर दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. दिलेल्या संख्येतील एकक आणि दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. समजा आता 2424 ही संख्या आहे, तर या संख्येमध्ये एकक आणि दशक स्थानची संख्या मिळून 24 ही संख्या तयार झाली. एकक दशक स्थानच्या अंकांनी मिळून 24 ही संख्या तयार झाली. 24ला चारने पूर्ण भाग जातो, म्हणून 4ने या संख्येला पूर्ण भाग जातो. त्यानंतर दुसरी संख्या 3216. तर आता ही संख्या आहे, या संख्येला एकक आणि दशक स्थानची अंक मिळून 16 ही संख्या तयार होते. 16 या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो, पूर्ण भाग जातो, म्हणजे ही संख्या काय आहे, 4ने विभाज्य आहे. त्यानंतर एकक दशक स्थानी जर 0 0 आल्यास त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. एकक दशक स्थानी 0 असल्यास त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ 2400, 2400च्या एकक आणि दशक स्थानी काय आहे, 0 0 आहे, म्हणून या संख्येला 4ने काय जातो, पूर्ण भाग जातो. त्यानंतर दुसरी संख्या आहे 1600. 1600 या संख्येच्या एकक आणि दशक स्थानी किती आहेत, 0 आहेत, म्हणून या संख्येला सुद्धा 4ने पूर्ण भाग जातो. पाचची कसोटी. तर पाचची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ 225. 225 या संख्येमध्ये एकक स्थानी 5 आहे, म्हणून या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. त्याच्यानंतर 625. 625 या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे, म्हणून 5ने या संख्येला पूर्ण भाग जातो. 650. 650 या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे, म्हणून या संख्येला सुद्धा 5ने पूर्ण भाग जातो. 6ची कसोटी. 6ची कसोटी काय आहे, ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या समसंख्येला 6ने पूर्ण भाग जातो. ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या समसंख्येला 6ने पूर्ण भाग जातो. समजा इथे आता 24 ही काय झाली, समसंख्या आहे. 24 ही समसंख्या आहे, तर 24 या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. म्हणजेच 3ने जर या समसंख्येला भाग गेला तर या संख्येला 6ने सुद्धा काय जातो, पूर्ण भाग जातो. 6ने पूर्ण भाग जातो. समजा ही संख्या आहे 3246, ही समसंख्या आहे. या समसंख्येला जर 3ने पूर्ण भाग जात असेल तर काय होणार, 6ने सुद्धा या संख्येला भाग जाणार. आता 3ची कसोटी आपल्याला इथं वापरावी लागेल, कारण 3ने जर पूर्ण भाग जात असेल तर 6ने जाणार आहे. म्हणून या संख्येची काय करायची, 3ची कसोटी काय आहे, अंकांची काय करायची, बेरीज करायची आणि आलेल्या बेरजेला जर 3ने पूर्ण भाग जात असेल तर ती संख्या काय आहे, 3ने विभाज्य आहे. जर 3ने जर ही संख्या जर विभाज्य असेल तर ती 6ने सुद्धा काय असणार आहे, विभाज्य असणार आहे.
आता या अंकांची बेरीज किती होते? 6 4 10 2 12 3 15. 15 या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो, म्हणजेच या संख्येला 6ने सुद्धा पूर्ण भाग जाणार आहे. म्हणजे ही संख्या 6ने विभाज्य असणार आहे. कोणत्याही विषम संख्येला 6ने पूर्ण भाग जात नाही. कोणत्याही विषम संख्येला 6ने पूर्ण भाग जात नाही. समजा आता इथं 21 ही काय झाली? विषम संख्या आहे. या विषम संख्येला 3ने पूर्ण भाग जातो, 3ने पूर्ण भाग जातो या विषम संख्येला. पण ही काय झाली? विषम संख्या आहे. 21 ही काय आहे? विषम संख्या आहे. विषम संख्येला 21ने 3ने भाग जातो, पण 6ने भाग जात नाही. परंतु 6ने भाग जात नाही. तर 6ची कसोटी काय आहे मग? ज्या समसंख्येला 3ने भाग जातो, म्हणजे ही 21 ही समसंख्या नाहीये. जर इथं जर समसंख्या जर असती तर त्या समसंख्येला 3ने भाग गेला असता आणि 6ने सुद्धा भाग गेला असता. म्हणून कोणत्याही विषम संख्येला 6ने पूर्ण भाग जात नाही. ची कसोटी. 7ची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकांची दुप्पट करून, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकांची दुप्पट करून ती संख्या उर्वरित संख्येतून वजा करावी. येणारी वजाबाकी 0 किंवा 7च्या पटीत आली तर त्या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकांची दुप्पट करून ती संख्या उर्वरित संख्यातून वजा करावी आणि येणारी वजाबाकी 0 किंवा 7च्या पटीत आली तर त्या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो. आता इथे 371 ही संख्या आहे. 371 ही संख्या आहे. जर या संख्येच्या एकक स्थानच्या अंकाची, एकक स्थानचा अंक कोणता आहे? 1 आहे. 1 हा अंक, ह्या अंकाची जर दुप्पट केली म्हणजे 1 आणि 1 2, 2 जर दुप्पट 2 आली आणि ही उरलेली संख्या कोणती आहे? 37. ही 37 संख्या आहे. 37 मधून ही दुप्पट केलेली संख्या जर वजा केली तर खाली आपल्याला किती वजाबाकी मिळते? 35 ही वजाबाकी मिळते. किती मिळते? 35 वजाबाकी. मग आलेल्या जर वजाबाकी, आलेली वजाबाकी ही शून्याच्या किंवा 7च्या 0 किंवा 7च्या पटीत पाहिजे, 0 किंवा 7च्या पटीत पाहिजे, तेव्हा त्या संख्येला काय होतो? 7ने पूर्ण भाग जातो. म्हणजे आता ही 35 ही संख्या आली. ही 35 ही संख्या काय आहे? 7च्या पटीत आहे, 7च्या पटीत आहे. म्हणून ह्या 371 ह्या संख्येला 7ने काय होणार आहे? पूर्ण भाग जाणार आहे. 371 या संख्येला 7ने पूर्ण भाग जाणार आहे.
8ची कसोटी. तर 8ची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येतील एकक, दशक आणि शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला, दिलेल्या संख्येतील एकक, दशक, शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 8ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 8ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. आता उदाहरणार्थ ही संख्येला आपण 8ने भाग देऊन बघूया. 488 ही संख्या तयार झाली, तर 488 या संख्येला आपण भाग देऊन बघायचंय. तर 8 सक 48 आणि बाकी उरली 0 आणि 8 1 8 म्हणजे किती आलं? 61. मग या संख्येला शतक, एकक, दशक, शतक स्थानी तयार होणाऱ्या या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. 488 या संख्येला 8ने काय झाला? पूर्ण भाग गेला. 8ने पूर्ण भाग गेला, त्यामुळे ह्या पूर्ण संख्येला 8ने भाग जाणार आहे पूर्ण तो पण. त्यानंतर जर एखाद्या संख्येमध्ये एकक, दशक, शतक स्थानी जर 0 असल्यास 8ने त्या संख्येला पूर्ण भाग जातो. एकक, दशक, शतक स्थानी 0 असल्यास 8ने पूर्ण भाग जातो. म्हणजे तिन्ही घरांमध्ये 0 हा असला पाहिजे. म्हणजे संख्येच्या शेवटी जर 3 शून्य असेल तर 8ने ती संख्या काय जाते असते? विभाज्य असते. म्हणजे 8ने त्या संख्येला भाग जातो. उदाहरणार्थ ही संख्या 3,45,000, 3,45,000 ही संख्या आहे. या संख्येच्या एकक, दशक, शतक या तिन्ही स्थानी काय आहे? 0 आहे. म्हणून ही संख्या काय आहे? 3,45,000 ही संख्या काय आहे? 8ने विभाज्य आहे, कारण या संख्येच्या एकक, दशक, शतक स्थानी काय आहेत? 0 आहेत. म्हणून ही संख्या 8ने काय आहे? विभाज्य आहे. अशा प्रकारे आज आपण विभाज्यतेच्या कसोट्यांचा अभ्यास केला आहे. उर्वरित विभाज्यतेच्या कसोट्या या आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.